चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916900.
शिरोळमध्ये भीमज्योत परिक्रमेची उत्साहात सुरुवात. हजारो भीमसैनिकांचा जयघोष, जय भीमच्या घोषणांनी प्रचंड उत्साहाच्या वातावरणात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या आगमन सोहळ्यापूर्वी संपूर्ण तालुक्यातून निघालेल्या भव्य भीमज्योत परिक्रमेची सुरुवात आज झाली. शिरोळ तालुक्याने 50 वर्षापासून पाहिलेले स्वप्न आता साकार होत असल्याने परिसरात उत्साह आणि आनंदाचे वातावरण निर्माण झाले होते. ही ऐतिहासिक परिक्रमा शिरोळ येथील पंचायत समिती आवारातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून सुरू झाली. सकाळी रमाबाई हाऊसिंग सोसायटी येथील बौद्ध विहाराच्या भीमज्योत प्रज्वलित करण्यात आली. त्यानंतर समिती आवारातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व अन्य महामानवाच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून परिक्रमेचा शुभारंभ करण्यात आला. जय भीमच्या घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला होता. यावेळी बोलताना संजय पाटील यड्रावकर म्हणाले,
पण 1251चा लढा आणि 1251 कुठेही आम्ही सोडले नाही आणि देवकृपेनं काही निर्णय चांगले झाले तर निश्चितपणे आपण त्याच्या माध्यमातून सुद्धा आणि नगरपालिकेच्या वतीने मी खास करून इथं आंबेडकरवादी या सगळ्या संघटनांना आणि सगळ्यांना विनंती करतो की खास करून नगरपालिकेच्या माध्यमातून असू दे किंवा यड्रावकर साहेबांच्या माध्यमातून असू दे, 1251 हे मागणी आम्ही कोर्टाकडे आम्ही सुद्धा करणार आहोत. त्यामध्ये कुठेही तीळ मात्र शंका कोणी बाळगायची गरज नाही. आणि लेखी ॲफिडेविट हायकोर्टात सुद्धा आम्ही देणार आहोत की 1251 मध्ये ही फक्त आंबेडकर साहेबांसाठीच रिझर्वेशन होईल. ज्यावेळी कोर्ट सोडेल त्यावेळी निश्चितपणे फक्त आणि फक्त आंबेडकर साहेबांच्या जे विचार आहेत की एमपीएससी युपीएससी परीक्षा घेऊन आपले विद्यार्थी युपीएससी याच्या माध्यमातून आपल्या गोरगरीब जनतेला चांगला न्याय मिळून चांगला अभ्यासिका मिळावी त्या दृष्टिकोनातून तिथं प्रयत्न करणारच आहोत. त्यामुळे 1251चा लढा कुठेही मागे न पडता त्याच्यासाठी आपण लढणारच आहोत. पण लढत असताना पुतळ्यासाठी किती दिवस वाट बघायचं या दृष्टिकोनातून आपण हा निर्णय घेतला. या निर्णयाशी सर्व तमाम जनता आणि तालुक्यातली सर्वच जनता याच्या पाठिंबा आहे हे आज निदर्शनास आलं. आज आपण ज्योतीची सुरुवात केली आणि ज्या माया भगिनीने ज्योतीसाठी आपण पाणी घातलं, आरती केली, त्याच्यातनंच दिसून येते की सगळ्यांची इच्छा काय आहे आणि त्या निमित्तानं आपण सगळे एकत्रित येऊन अतिशय चांगल्या पद्धतीनं हा जो आपण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जयसिंगपूरमध्ये पुतळा करतोय त्यासाठी सगळ्यांनी एकत्रित येऊन आणि ज्यांचे अजून काही मतभेद असतील तर निश्चितपणे ते सुद्धा येणाऱ्या 8 दिवसामध्ये दूर करण्याचा प्रयत्न आम्ही सर्व मंडळी करू. इथं
रमेश शिंदे यांनी यावेळी मनोगत व्यक्त करताना म्हणाले,
आम्ही आज 1255 या सिटी सर्वे नंबरला आम्ही ही मान्यता दिलेली आहे. त्याचबरोबर 1251 या सिटी नंबरचा लढा हा आमचा न्यायालयीन आहे आणि तो न्यायालयीन लढा आम्ही सातत्यानं लढून तीही जागा नगरपालिकेला ओव्हरलोड करून तिथंही आपल्याला UPSC MPSCचं मार्गदर्शन केंद्र, बाकी विद्यार्थ्यांसाठी सगळ्या लागणाऱ्या सुविधा तिथे उभा करायच्या आहेत. त्यासाठीचा शब्द आदरणीय राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब तसंच संजय पाटील यड्रावकर साहेब यांनी त्या प्रसंगी आपल्याला दिलेला आहे. आज या परिक्रमाच्या निमित्तानं ही ज्योत आपल्याला शिरोळ तालुक्यामध्ये ज्योत जाणार आहे, भव्य ज्योत जाणार आहे, ही परिक्रमा जाणार आहे. ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे संजय पाटील यड्रावकर साहेब, मिलिंद शिंदे असतील, बाळासाहेब कांबळे असतील, हे आमची सर्व खांद्याला खांदा लावून काम करणारे आंबेडकरी अनुयायी माझे सहकारी असतील, हे सगळी मंडळी आज या शिरोळ तालुक्यातल्या ह्या परिक्रमेला उपस्थित राहणार आहेत. ते सातत्यानं प्रत्येक गावामध्ये जाऊन ह्या परिक्रमेचं, ह्या भीमज्योतीचं महत्त्व समजावून सांगून या येणाऱ्या 28 तारखेला तो पुतळा येणार आहे, त्या आगमन होणार आहे. त्या आगमनाच्या या कार्यक्रमामध्ये आगमन सोहळा होणार आहे. या कार्यक्रमामध्ये सगळ्या शिरोळ तालुक्यातला बौद्ध समाज नव्हेच तर संपूर्ण बहुजन समाज यामध्ये एकवटणार आहे आणि ह्या भव्य दिव्य असं हे स्वागत 28 तारखेला आम्ही करण्याची तयारी करणार आहोत. आम्ही सगळी मंडळी या ठिकाणी या कार्यक्रमामध्ये सहभागी आहोत. मी जाहीर असं आवाहन करतो बौद्ध समाजाला, शिरोळ तालुक्यातील बौद्ध समाजाला आवाहन करतो की गट तड सगळ्या गोष्टी सगळ्या विसरून बाबासाहेबांची अस्मिता, बाबासाहेबांचा सन्मान करण्यासाठी आपण सगळेजण मिळून या ठिकाणी या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊया, एवढेच या ठिकाणी मी सांगतो. या कार्यक्रमाला मी माझ्या वतीनं शुभेच्छा देतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय भारत.
आभार प्रदर्शन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार प्राप्त डॉक्टर दगडू माने यांनी केले. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर व जयसिंगपूर नगर परिषदेमार्फत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा व भीमसृष्टी उभारण्याचा ऐतिहासिक निर्णय घेण्यात आला आहे. त्यानुसार रविवार दिनांक 28 सप्टेंबर रोजी सायंकाळी 4 वाजता जयसिंगपूर शहरात भव्य मिरवणुकीतून पुतळ्याचा आगमन सोहळा पार पडणार आहे. या आगमन सोहळ्यापूर्वी तालुक्यातील प्रत्येक गावातून भीमज्योत परिक्रमा काढण्यात येत असून मुक्काम, भोजनदान व प्रबोधनपर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. परिक्रमेच्या माध्यमातून सामाजिक एकोपा, बंधुता आणि समतेचा संदेश दिला जात आहे. प्रत्येक मुक्कामस्थळी व्याख्याने, समाजजागृती कार्यक्रम व सामूहिक भोजनदानाची सोय करण्यात आली आहे. शिरोळ शहरात या परिक्रमेच्या पार्श्वभूमीवर प्रमुख रस्त्यावर रांगोळी काढण्यात आली. गावोगावी सजावट, स्वागत व भव्य मिरवणुकीद्वारे वातावरण उत्सवमय झाले होते. परिक्रमेतील प्रत्येक टप्प्यावर हजारो भीमसैनिकांनी उपस्थिती जाणवत असून या ऐतिहासिक क्षणाने संपूर्ण तालुका एकवटला आहे. 28 सप्टेंबरला जयसिंगपूर शहरात होणारा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आगमन सोहळा हा शिरोळ तालुक्याच्या इतिहासातील अभूतपूर्व क्षण ठरणार आहे. या कार्यक्रमास माजी नगराध्यक्ष अमरसिंह माने पाटील, मिलिंद शिंदे, डॉक्टर दगडू माने, जयपाल कांबळे, रामचंद्र कांबळे, ॲडव्होकेट अनिरुद्ध कांबळे, बाळासाहेब कांबळे, सुरेश कांबळे, आनंदा शिंगे, सागर बिरणगे, योगिता कांबळे, सूरज कांबळे, खंडू भोरे, शशिकांत घाटगे, सुनील कांबळे, मल्हारी सासने, दिलीप कांबळे, उमेश आवळे, संतोष कांबळे, अमोल शिरोळकर, कुमार कांबळे, जॉन सकटे, संजय शिंदे, जयपाल कांबळे, BR Kamble, Senapati Bhosale, Rangrao Kamble, Ulhas Bhosale, Ashok Kamble, Santosh Athawale, Avinash Kamble, Satish Kamble, Balasur Dhale, Arvind Kamble, Sambhaji Bhosale, Vishwas Kamble, Dhammapal Dhale, Rajendra Pradhan यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.